नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. अकरा आणि बारा मे रोजी मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सविषयी चौकशी करू शकता. आज मोठे रिझल्ट सगळे मार्केट संपल्यानंतर यायचे होते. हिंदुस्तान युनिलिव्हरचा Hindustan Unilever, Axis Bank, L T I Mindtree, A U Bank याचे सगळ्याचे रिझल्ट मार्केट संपल्यानंतर आले. हिंदुस्तान युनिलिव्हरनी चोवीस रुपये डिव्हिडंड दिला. त्यांचं प्रॉफिट दोन हजार चारशे सहा कोटी झालं, ते सहा टक्क्यांनी कमी झालं आहे. त्यांचं मार्जिन तेवीस पॉईंट एक एवढं आलं आहे. त्यांचं EBIT तीन हजार चारशे पस्तीस एवढं आलं. रेव्हेन्यू चौदा हजार आठशे सत्तावन्न एवढा आला आणि व्हॉल्यूम ग्रोथ दोन टक्के झाले. त्यांचे सेल्स चौदा हजार सहाशे त्र्याण्णव एवढे झाले. ॲक्सिस बँक ॲक्सिस बँकेने डिव्हिडंड एकच रुपया दिलाय. त्यांना फायदा सात हजार एकशे तीस कोटी रुपये एवढा फायदा झाला. त्यांचं रेव्हेन्यू अकरा पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांनी वाढलं, ते तेरा हजार एकोणनव्वद एवढं झालं. त्यांचे ग्रॉस एन पी ए दोन पॉईंट शून्य दोनवरून एक पॉईंट त्रेचाळीस एवढे झाले, तर net N P A point एकोणचाळीसवरनं point एकतीस एवढे झाले. ते पंचावन्न हजार कोटी रुपये उभे करणार आहेत. त्यापैकी बॉन्डमधनं वगैरे पस्तीस हजार कोटी आणि इक्विटीच्या माध्यमातून वीस हजार कोटी रुपये उभे केले जातील असं ॲक्सिस बँकेने सांगितलं.
L T I Mindtree. L T I माइंडट्रीनी पंचेचाळीस रुपये डिव्हिडंड दिलाय. अकराशे कोटी रुपये फायदा झाला आहे, पण तो पूर्वीपेक्षा कमी झाला. त्यांचं उत्पन्न आठ हजार आठशे त्र्याण्णव कोटी झालं, तेही कमी झालं. EBIT एक हजार तीनशे आठ पॉईंट सात कोटी, मार्जिनही कमी झालं, ते चौदा पॉईंट सात एवढं झालं आणि डॉलर I एकशे सहा पॉईंट चौऱ्याण्णव एवढी झाली. A U small finance bank. A U small finance बँकेचं एन आय आय म्हणजे नेट इंटरेस्ट इन्कम हे वाढलं, पण त्यांचे प्रॉफिट्स मात्र कमी झाले. प्रॉफिट्स तीनशे सत्तर पॉईंट सात एवढे झाले आणि एन आय आय एक हजार तीनशे सदतीस कोटी. ग्रॉस एन पी ए त्यांचे वाढले, एक पॉईंट सदुसष्ट एवढे झाले. नेट एन पी एसुद्धा वाढले. ग्रॉस एन पी ए पूर्वी एक पॉईंट सहासष्ट होते, आता एक पॉईंट सदुसष्ट आणि नेट एन पी ए पूर्वी पॉईंट बेचाळीस होते, आता पॉईंट पंचावन्न एवढे झाले. म्हणजे ग्रॉस नेट दोन्ही एन पी ए वाढले, म्हणजे ॲसेट क्वालिटी खराब झाली असं बोललं जातं. महाराष्ट्र स्कूटर्स. महाराष्ट्र स्कूटर्सचा रिझल्ट चांगला आला, त्यांनी साठ रुपये डिव्हिडंड दिला. निपॉन लाईफ. निपॉन लाईफचा रिझल्टही चांगला आला, त्यांच्या प्रॉफिटही वाढलं, रेव्हेन्यूही वाढलं, मार्जिनही वाढलं आणि त्यांनी अकरा रुपये एवढा डिव्हिडंड दिला. इक्विटास स्मॉल फायनान्स बँक, त्यांचं प्रॉफिट वाढलं, पूर्वी एकशे नव्वद कोटी होतं, आता दोनशे आठ कोटी झालं, पण त्यांचे एन पी एसुद्धा वाढले, ग्रॉस एन पी एही वाढले, नेट एन पी एही वाढले. ग नेट एन पी ए दोन पॉईंट त्रेपन्नवरनं दोन पॉईंट एकसष्ट एवढे झाले आणि त्यांचा नेट इंटरेस्ट इन्कमही वाढला आहे, ते सातशे सात कोटीचं सातशे शहाऐंशी कोटी झालं आहे. त्यांनी एक रुपया डिव्हिडंड दिला. डी सी बी बँक यांचे प्रॉफिट्स वाढले, N P A gross net दोन्हीही कमी झालं, त्यांचं नेट इंटरेस्ट इन्कमही वाढलं, त्यांनी एक रुपया पंचवीस पैसे एवढा डिव्हिडंड दिला.
सुप्रजित सुप्रजितनी शांघाय लोन केबल त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीचं रिलोकेशन केलं होतं, ती तिथे कामकाज सुरू झालं. महाराष्ट्र स्कूटरनी वर्कमन आणि स्टाफ याचं व्हॉलेंटरी सेपरेशन स्कीम लागू केली. वेल्स्पन कॉर्पला वॉटर पाईप सप्लाय करण्यासाठी सहाशे अकरा कोटीची ऑर्डर लॅटिन अमेरिकेतून मिळाली. आर व्ही एन एलला दक्षिण रेल्वेसाठी ते लोएस्ट बिडर म्हणून त्यांची निवड झाली. टाटा ग्रुपनी टाटा सन्सच्या I P ओची तयारी सुरू केली आहे असं समजलं. धामपूर बायो ऑर्गॅनिक्स यांनी दोन रुपये पन्नास पैसे एवढा डिव्हिडंड दिला, पण त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन तिन्ही गोष्टी कमी झाल्या. डिलिव्हरीमध्ये लार्ज ट्रेड झाला. एम सी एक्सनी सात रुपये चौसष्ट पैसे एवढा डिव्हिडंड दिला. एम सी एक्सचा रिझल्ट चांगला आला असूनही आज शेअर मंदीत होता. झायडस लाईफ झायडस लाईफ यांच्या बडोदा इथल्या जारोड इथं जे युनिट आहे त्या युनिटची तपासणी पंधरा ते तेवीस एप्रिल दरम्यान झाली होती. या तपासणीमध्ये दहा त्रुटी यू एस एफ डी एने दाखवल्या. मॅक्स फायनान्शियल मॅक्स फायनान्शियलमध्ये H D F C mutual फंडाने दोन पॉईंट शून्य एक टक्के स्टेक घेतला. आता त्यांचा स्टेक सात पॉईंट शून्य एक टक्का एवढा झाला. G P T infra G P T इन्फ्राला central रेल्वेकडून चारशे सत्याऐंशी कोटीची ऑर्डर मिळाली. गेल कंपनी पावसाळ्याच्या आधी दाभोळ इथलं एल एन जी टर्मिनल पंधरा मेपासून बंद करणार आहे. उष्णतेच्या लाटेमुळे साखरेच्या किमती चार पॉईंट पाच टक्क्यांनी वाढल्या आहेत. येत्या काही दिवसात साखरेचे भाव वाढतील. महाराष्ट्र, कर्नाटक इथल्या सहकारी क्षेत्रातील कारखान्यांमध्ये मागणी वाढली आहे असं दिसतं आहे.
चेन्नई पेट्रो चेन्नई पेट्रोचा रिझल्ट खूप सुंदर आला. प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं आणि चेन्नई पेट्रोने सुद्धा पंचावन्न रुपये डिव्हिडंड दिला, त्यामुळे शेअर तेजीत होता. ॲक्सिटा कॉटन रेक्सन यांचा प्रॉफिट अकराशे चार कोटी रु रुपये झालं आणि हे प्रॉफिट वीस पॉईंट एकोणपन्नास टक्क्यांनी वाढलं. भारती एअरटेलनी सांगितलं की लेह आणि लडाखमध्ये सुद्धा आता भारती एअरटेलनी कव्हरेज चालू केलं आहे. आस्क ऑटोमोटिव्ह यांनी आयसिन ग्रुप कंपनीबरोबर जॉईंट व्हेंचर केलं आहे. याच्यामध्ये एकावन्न टक्के आस्क ऑटोमोटिव्हचे आणि आयसिन ग्रुपचे एकोणपन्नास टक्के स्टेक असेल. आता हे रिझल्टचेच दिवस असल्यामुळे रिझल्टच जास्त प्रमाणात मला व्हिडिओमध्ये सांगावे लागतील आणि त्या रिझल्ट कोणाचे किती चांगले आले, डिव्हिडंड किती दिला, याचं सगळं विश्लेषण व्हिडिओमध्ये असेल. तसेच काही रिझल्ट उद्या लागतील, पण उद्या एक्सपायरी आहे, त्यामुळे सावधगिरीने ट्रेड करा. नमस्ते.